नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय सकारात्मक वागणूक. भाषा, शिस्त आणि शिकण्याची वृत्ती हे सर्व घटक आहेत ज्याद्वारे पालकांचा मुलांवर प्रभाव पडतो. त्यामुळे पालकांनी घरातील वातावरणाबद्दल जागरूक असले पाहिजे. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून नमस्ते मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात बसवून एक नवीन मैत्री गोष्ट सांगा. आता संख्या ओळख, वस्तू मोजा. आता सूचनांचे पालन करा. शारीरिक क्रियाकृती. आता आवडते चित्र काढा. चला तयार होऊया. गरज, प्रकार समजा आणि स्वावलंबी व्हा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जाऊन सांगा काय पाहिले. खेळ खेळा. सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलांबरोबर दररोज गप्पा मारा. रोजचे अनुभव, भावना, आवडीनिवडी इत्यादी विचारा आणि चर्चा करा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता डोक्यावर हात फिरवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून यस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात बसवून मैत्री गोष्ट सांगा. आता संख्या ओळख, मोजा आणि मिळवा. यमकयुक्त शब्द समजून घ्या, ओळखा. समान ध्वनींची यादी बनवा. आता फाडा, चिकटवा, कलाकृती बनवा. चला तयार होऊया. गरज, प्रकार समजा आणि स्वावलंबी व्हा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जा आणि डावीकडे उजवीकडे उड्या मारणे खेळ खेळा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. पिठाचे 2 समान भाग करा, त्यांना वेगवेगळा आकार द्या. अंदाज लावण्यास सांगा कोणते पीठ जास्त आहे. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा. त्यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या.
खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात बसवून एक नवीन मैत्री गोष्ट वाचून दाखवा. आता समान वस्तू पहा आणि तुलना करा. आता अक्षर ओळख. अक्षराच्या सुरुवातीचा आवाज आणि अक्षरांची जोडी लावा. आता ठसे काढा आणि चित्र बनवा. मला कसे वाटत आहे? भावना समजून घ्या आणि ओळखा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जा आणि अंक उडी खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. मुलांना रिबीन, दोरी, खडू, क्रेयॉन द्या आणि त्यांना यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या रेषा काढण्यास प्रोत्साहन द्या. आज आपण सकारात्मक वागणूकबद्दल शिकलो. पालकांना देखील घरात चांगले वातावरण ठेवण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.